शरीरशुद्धीच्या वेगवेगळ्या ज्या मेथड्स आहेत त्या म्हणजे पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सेमध्ये पंचकर्माचं अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणजे वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण ह्या पाच मेथड्सनी शरीरामध्ये जे काय वात पित्त कफाचा बिघाड झालाय किंवा कुठेही मलसंचय झालाय, स्त्रोतरोध झालाय, ते सगळं डील करण्यासाठी पंचकर्म हे बेस्ट काम करते. म्हणजे असं समजा की पंचकर्म न करता आयुर्वेद प्रॅक्टिस करणे हे कुठल्याही वैद्याला इम्पॉसिबल आहे. आणि सध्याचा जो काही काळ आहे त्याच्यामध्ये भरपूर जे वेगवेगळे प्रमाद होतात आपल्याकडून, म्हणजे आहार विहाराचे नियम नाही पाळले जात, ऋतुचर्या, दिनचर्या या सगळ्या गोष्टी लोकांना माहीत असून पण त्यांना त्या फॉलो करता येत नाहीत आणि त्यामुळे शरीरामध्ये होणारे बिघाड आहेत ते सगळे डील करण्यासाठी पंचकर्म हे अतिशय वरदानच ठरते. तर मग याच्यामध्ये सध्या जे काही आता सध्याचा ऋतू चालू आहे त्याच्यानुसार बस्तीकर्म हे श्रेष्ठ सांगितलंय. म्हणजे वा वात प्रकोप जो होतोय पावसाळ्यात त्याला डील करण्यासाठी बस्ती ही बेस्ट ट्रीटमेंट आहे. बस्ती काय, ती कशी करतात, या सगळ्याचे आधी आपण डिटेल व्हिडिओ बनवलेत. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बस्ती ट्रीटमेंट घेत असाल तेव्हा कोणते नियम फॉलो केले पाहिजेत आणि काय काळजी घेतली पाहिजे यासाठी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. बस्ती ट्रीटमेंट जर तुम्ही घेत असाल तर त्या दरम्यान तुम्ही कोणकोणते नियम पाळले पाहिजेत जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही आणि बस्ती योग्य रीतीने तुमच्या शरीराला उपयोगाचा होईल यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये बेसिकली बस्ती ट्रीटमेंट जेव्हा आपण करत असतोय तेव्हा आठ दिवस, पंधरा दिवस, तीस दिवस असं वेगवेगळे त्याचे कोर्सेस सांगितलेत. म्हणजे आठ दिवसामध्ये पाच तेलाचे बस्ती दिले जातात, तीन काड्याचे आणि अल्टरनेट डे मध्ये काढा तेलाचं बस्ती, हे सगळं वैद्य त्याच्या तरतम बुद्धीने ठरवतोय किंवा रुग्णाचा पूर्णपणे इतिहास सगळा घेऊन त्याला त्याची प्रकृती, बल, वय ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून कोणत्या प्रकारची बस्ती द्यायची, कोणतं तेल वापरायचं, कसा काढा तयार करायचा, या सगळ्या गोष्टी वैद्य स्वतः ठरवतात आणि त्याप्रमाणे बस्तीचं इम्प्लिमेंटेशन केलं जाते. पण बऱ्याच रुग्णांना बस्ती चालू असताना नेमकं काय करायला पाहिजे हे माहिती नसते. म्हणजे अनुवासन बस्ती जो दिला जातोय, तेलाचा बस्ती, तो जेवल्यानंतर लगेच द्यायला सांगितलंय, जेणेकरून आहार जर वरती असेल तर तेल ते फार वरतीपर्यंत येणार नाही. आणि जेव्हा आपण काढ्याचा बस्ती दिला जातोय तो जेव्हा तुम्ही पहिलं जेवण पचलंय, म्हणजे किमान तीन तासाचं अंतर पाहिजे तुम्ही जे पहिलं जेवण जेवला असाल त्याच्यानंतर. आणि बस्ती देऊन झाल्यानंतर तीन ते चार वेळा मलवेग येतात, पोट सगळं साफ होते आणि त्यानंतर जेव्हा भूक लागते तेव्हा जेवायचं असते. बस्ती दरम्यान कोठा तुमचा क्लीन होत असतोय, त्यामुळं ते जरा कमजोर होते पचनशक्ती. त्यामुळं आहार हा पचायला हलका पाहिजे, तो लिक्विड स्वरूपाचा पाहिजे, गरम गरम खाल्लं गेलं पाहिजे, त्याच्यात तुपाचा वापर केला पाहिजे.
या दरम्यान जे काही तुम्ही पाणी पित असाल ते गरम असलं पाहिजे. शिवाय तुम्ही आंघोळ करण्यासाठी म्हणा किंवा घरातली इतर कामं करण्यासाठी सुद्धा गरम पाण्याचा वापर करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण जे काय आपण उष्ण उपचार करतोय, वाफ देणं वगैरे, त्याच्या अपोजिट होते जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर, आणि त्याच्याने उलट वात प्रकोपाला कारण ठरते. म्हणजे थोडक्यात कसं की आपण सुतिका परिचर्यामध्ये जसं फॉलो करतोय, म्हणजे बाळंतिणीला जसे रिस्ट्रिक्शन्स असतात की वाऱ्यात फिरायचं नाही, फॅन एसीचं वारं घ्यायचं नाही अंगावरती, किंवा स्कार्फ बांधायचा किंवा स्वेटर घालायचं, व्यवस्थित पॅक रूममध्ये थांबायचं, आहार पचायला हलका घ्यायचा, हे अशा प्रकारचं सगळं बस्ती ट्रीटमेंट चालू असताना फॉलो करायचं असते. जर तुम्ही आठ दिवस ट्रीटमेंट घेत असाल बस्तीची तर पुढचे पंधरा दिवस हे सगळे नियम फॉलो करणं अपेक्षित असते, जेणेकरून जो काही शरीराची थोडीफार कमजोरी आली असते ती पूर्ण भरून निघेपर्यंत शरीराला या सगळ्यांचा त्रास होऊ नये म्हणून हे नियम पाळणं अपेक्षित असतं. बस्ती चालू असताना जो आहार घ्यायचा आहे तो पचायला हलका पाहिजे आणि तो भूक लागल्यानंतरच घेणं जास्त अपेक्षित आहे. म्हणजे बऱ्याचदा तेलाचं बस्ती जेव्हा आपण देतोय तेव्हा पूर्णपणे शरीरात शोषला जातोय आणि लवकर पेशंटला भूक लागत नाही, तेव्हा न जेवणं हे जास्त चांगलं असते. आणि थोड्या थोड्या वेळाने जर तुम्ही गरम पाणी घेत राहिला तर ते तेल शरीराला पचवायला मदत होते आणि त्यामुळे इतर काही कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत. हे स्ट्रिक्टली फॉलो करायचंय, म्हणजे गरम पाणी पित राहायचं आणि भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही. त्या आहारामध्ये थंड काहीही नाही पाहिजे, फ्रीजमधलं काही खायचं नाही, फळं खायची नाहीत, फास्ट फूड कुठल्याही प्रकारचं नाही पाहिजे. म्हणजे अगदी बेसिक चपाती, भाकरी, फुलके, फळभाज्या आणि मुगाचं कढण, मुगाचं वरण वगैरे हे चालेल. तुम्ही मांसाहार घेत असाल तर निरोह बस्तीनंतर मांसाशन करण्याचा आदेश आहे, म्हणजे तेव्हा तुम्ही मटन सूप खाऊ शकताय, त्याच्याबरोबर भाकरी चुरून खाऊ शकताय. तसं नसेल तर तुम्ही दूध आणि भाकरी, दूध चपाती ही जेव्हा तुम्ही निरोह बस्ती घेत असाल तेव्हा खाऊ शकताय. इतर जे काही फळांमधलं तुम्ही काळे मनुके वगैरे थोडेफार खाऊ शकताय, पण दुसरी कोणतीही फळं खायची नाहीत. Ice cream, chocolates, fast food यातलं काहीही खायचं नाही. दुसरं म्हणजे विहाराच्या बाबतीत आहे की प्रवास करायचा नाही, अति बोलायचं नाही, फार मोठ्याने बोलणं, भरपूर तासन तास फोनवरती बोलणं, दिवसभर लोळत राहणं, कुठल्याच प्रकारची हालचाल न करणं किंवा दिवसभर झोपणं किंवा अतिशय कष्ट करणं, म्हणजे काहीतरी काढून काम दिवसभर काम करत राहणं, भरपूर बिझी राहणं, मानसिक ताण घेणं, मोठ्या मोठ्याने भांडण करणं, रागावणं, या सगळ्या गोष्टी टाळणं अपेक्षित आहे. कारण त्याच्याने परत वात प्रकोप होतोय आणि ज्याच्यासाठी आपण ट्रीटमेंट करतोय त्याचा फायदा होण्यापेक्षा बऱ्याच लोकांना त्याचं नुकसान होऊ शकतंय. म्हणजे हे काय एवढ्या डिटेलमध्ये सांगायचंय की त्या दरम्यान शरीर कमजोर झालेलं असते आणि तुम्ही जर नियम व्यवस्थित फॉलो नाही केले तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात.
आणि मग रुग्णाला असं फील होतं की मला ट्रीटमेंटमुळेच हा त्रास झालाय, तर ते तसं नसते. शरीर तुमचं काहीतरी बाहेर टाकतंय, त्याच्यामध्ये रिकामी स्पेस तयार होते, कमजोर होते आणि मग तेव्हा तुम्ही चुकीचं काहीतरी केलं तर जास्त त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून हे नियम कटाक्षानं पाळणं अपेक्षित आहे. थोडक्यात काय, बस्ती ही आयुर्वेदाची अर्धचिकित्सा सांगितली. म्हणजे बस्तीने तुम्ही कोणत्याही प्रकारचा आजार डील करू शकताय, कोणत्याही वयोमर्यादा बस्तीला नाही. म्हणजे लहान मुलापासून ते मरेपर्यंत कोणालाही तुम्ही बस्ती देऊ शकताय आणि त्यामुळं बस्ती हे सगळ्यांनी करून बघायची गोष्ट आहे. त्याशिवाय आता सध्या जे लोकांना फार तरुण राहण्याविषयीचं हे आहे किंवा आजारी नाही पडायचं असं जे वाटतंय, त्यासाठी आपण इतर सगळं जे करतोय त्याच्या पॅरेलल जर तुम्ही शरीरशुद्धीसाठी दरवर्षी काही ठराविक पिरियड काढून तुम्ही हे सगळं जर करून घेतलं तर तुम्ही दीर्घायुष्य व्हाल हे नक्कीच. मग तुम्ही पण या पावसाळ्यात बस्तीचा लाभ घ्या आणि दीर्घायुष्य होण्यासाठी, तुमचे आजार डील करण्यासाठी बस्ती ही बेस्ट ट्रीटमेंट आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या प्रियजनांशी शेअर करा. तुम्हाला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत धन्यवाद.